श्री स्वामी समर्थ अक्कोलकोटहून जवळ असलेल्या लोहगावी बापूराव कुलकर्णी नावाचे एक गृहस्थ राहत होते त्यांच्या मानेला कंठाशी एक छिद्र पडले होते त्यामुळे काय व्हायचे की खाल्लेले अन्न आणि पाणी त्या छिद्रातून बाहेर पडायचे बापूराव कुलकर्णी हैराण झाले होते खूप वैद्य झाले तरची औषधे झाली परंतु गुण येईना आणि छिद्र काही बुजेना म्हणून ते एका ब्राह्मणाला येऊन गाणगापुरास आले ब्राह्मणाकडून गुरुचरित्राचे वाचन करविले सप्ताहात पारायण पूर्ण झाले सातव्या दिवशी त्यांना स्वप्नदृष्टांत झाला की गणपतीच्या मूर्तीची रोज नित्यनेमाने पूजा करा त्याप्रमाणे बापूराव गावी परतले आणि गणपतीची नित्य पूजा करू लागले मूर्ती छोटी होती रोज मूर्ती हातात घेऊन ते घरातल्या घरातच प्रदक्षिणा घालायचे एक दिवस हातात मूर्ती घेत असताना मूर्तीला लकटून असलेला साप पाहून त्यांच्या हातून मूर्ती खाली पडली त्याचबरोबर त्या मूर्तीला लटून असलेला साप पळाला मूर्तीला काहीच झाले नाही त्यामुळे बापूंना समाधान वाटले आश्चर्य म्हणजे त्या, त्या दिवसापासून बापूंना बरे वाटू लागले मानेचे छिद्र हळूहळू बुजू लागले एके दिवशी त्यांना पुन्हा स्वप्नदृष्टांत झाला की परमेश्वराचे गुणवर्णन करणारे अभंग लिहा आणि ते नित्य आळवा बापूरावांना प्रश्न पडला की अभंग लिहायचे कसे आपल्यापाशी कवित्व नाही की प्रज्ञा नाही परंतु तरीही त्याने जमेल तसे काही अभंग लिहिले आश्चर्य असे की अभंगाची शेवटची ओळ अशी लिहायचे हा त्याच्यापुढे प्रश्न पडला त्यामुळे शेवटचा चरण पूर्ण होईना पुन्हा दृष्टांत झाला की आता अक्कलकोटी जा आणि श्री दत्तावतारी स्वामी समर्थांना शरण जा म्हणजे कार्य पूर्ण होईल बापूराव कुलकर्णी लगेच अक्कलकोटला गेले स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि बाजूला उभे राहिले स्वामींनी बापूंना जवळ बोलाविले बापूंच्या छिद्र पडलेल्या कंठाला आपल्या उजव्या पायाचा अंगठा लावला आणि मस्तकावर हात ठेवला त्या क्षणी छिद्र पूर्ण बुजले अचानक ज्ञान प्राप्त झाले आणि बापूंनी अभंगाचे शेवटचे चरण पूर्ण केले दास बापू म्हणे ह्या शब्दांनी प्रत्येक अभंगाचा शेवटचा चरण पूर्ण केला स्वामींची बापूंवर एवढी कृपा झाली की ते पुढे संतपदाला पोहोचले